जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मग आज काय बनवतीये?
आज मी बनवते मिठाचं वांग. त्याला खारं वांग बोलू शकतात, त्याला मिठाचं वांग पण बोलू शकतात.
अरे वा वा, चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मम्मा काय काय घेतलं एकदा सांग ना.
आता ही सुक्या खोबऱ्याचं वाटण आहे.
ओके.
या वाटणामध्ये आहे मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक. हे आहे शेंगदाण्याचं कूट, हे आहे आपलं चवीनुसार मीठ, हळद आणि गरम मसाला. आणि हे घेतलेत मी वांगी.
ओके.
आता ही वांगी आपण स्वच्छ पाण्यानं धुवायची आणि आपण अशा चार खपा करून चिरायची.
ओके. वांगी जरा चिरताना बघून चिरायची, कारण मध्ये कीड वगैरे असली तर ती बघून आपलं चिरलेलं बरं. हे बघा, छान असे मधून चार खापे करून घ्यायचे, पूर्ण तोडायचं नाही आपल्याला, जेणेकरून वांग छान भरता येईल. आणि इथे मम्मीने छान काटेरी वाडीची हिरवी वांगी घेतलेली आहेत. तर छान अशी आपली वांगी देखील चिरून झालेत. तर आपली वांगी चिरून झाली ना, अशी पाण्यात टाकून ठेवायची, जेणेकरून ती काळी पडत नाही, नाहीतर असं बाहेर ठेवलं ना लगेच वांगी काळी पडतात. तर वांगी ठेवलेत आपण आता चिरून. आता आपण ना हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जे वांग्यात भरायचं आहे ते.
आता हे वाटण आपण सर्व एकत्र करणार आणि त्याच्यात थोडंसं पाणी घ्यायचं.
ओके. ह्याच्यात मसाल्याचा वापर नाही करायचा आहे ना?
मसाला नाही टाकायचा, मिठाचं वांग आहे.
ओके. आणि आपलं आता सारण देखील रेडी आहे. तर आता वांग्यांमध्ये भरूया आपण छान. आणि हे खूप टेस्टी लागतं आणि मम्मीच्या हातचं तर अजूनच जास्त टेस्टी. तर बाकीची वांगी आपण अशीच भरून घेऊया. आता वांगी देखील आपली भरून झालेली आहेत आणि इथे तेल कढई देखील तापलेली आहे, तर त्याच्यामध्ये तेल टाकूया. तर आता तेल छान आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकायची, छान तडतडू द्यायची आपल्याला जिरी मोहरी. हे बघा, छान जिरी मोहरी तडतडली. आता जे आपण वांगी भरलेत ना ती ह्याच्यामध्ये ॲड करायचेत आपल्याला.
आणि हे वांगं तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत छान लागतं खूप जास्त. तर आपण हे वांगं टाकलंय ना, आता ह्याच्यावर झाकण ठेवलंय आणि 2-3 मिनिटं तेलात शिजू द्यायचं आहे. त्याच्यानंतर गरम पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. तर छान असं आपलं वांगं हे बघा बघू शकता तेलात छान असं वाफवलंय आपण. आता त्याच्यामध्ये इथे मम्मीने पाणी उकळलंय, ते ॲड करून घेऊया. वा वा. आणि आता झाकण ठेवून वांगं शिजवून घेऊया आपण. जास्त पातळ करायचं नाही, असं थोडंसं घट्टच असतं हे. तर चला आता झाकण ठेवून शिजवून घेऊया आपण छान असं वांगं. तर मंडळी छान असं आपलं खारं वांगं रेडी आणि बघू शकता किती छान टेम्पटिंग दिसतंय असं. तर आता कोथिंबीर टाकूया, गॅस बंद केलाय मी आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आहा क्या बात आहे.
हे बघा, आपलं मिठाच्या वांग्याची भाजी तयार आहे. तुम्ही नक्की घरी बनवून बघा.
ओके, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.